Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अधिपत्याखाली पुणे येथे मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्र यांची आढावा बैठक संपन्न. पुणे नाशिक रोडवरील चिंबळी येथील मोनार्क हॉटेल येथे अखिल मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पश्चिम महाराष्ट्र व मुंबई जिल्ह्यातील समन्वय यांच्या उपस्थितीमध्ये 29 ऑगस्टच्या चलो मुंबई नियोजनासाठी आढावा बैठक आयोजित केली होती. मराठा समाजाच्या न्याय व हक्कासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चलो मुंबईचा नारा देण्यात आला. यासाठी पश्चिम महाराष्ट्र व मुंबई जिल्हा यांच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या बैठकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक गावातील सर्व मराठा बांधवांनी मुंबई येथे येण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. माझी तब्येत मला साथ देत नाही, यावेळी आझाद मैदानावरून आरक्षण घेतल्याशिवाय मी माघारी येणार नाही. तर 29 ऑगस्ट मुंबईसाठी पश्चिम महाराष्ट्र जनजागृती करून हजारोंच्या संख्येनं मुंबईला यावे असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.